वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांनी सोलापूर रेल्वे स्थानकावर विशेष तपासणी केली. यावेळी अठ्ठेचाळीस विना तिकीट प्रवाशांवर कारवाई करून एकवीस हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला.
सोलापूर रेल्वे स्थानकावर वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील आणि विभागीय सुरक्षा आयुक्त आदित्य तसंच सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक कल्पना बनसोडे आणि सुदर्शन देशपांडे यांनी विशेष तपासणी केली. सोलापूर रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक एक ते पाच वरील अनधिकृत वेंडर्सवर कारवाई केली. यामध्ये सात अनधिकृत वेंडर्सना अटक करण्यात आली. रेल्वे स्थानकावरील सर्व केटरिंग स्टॉल्सची कसून तपासणी करण्यात आली. त्यात तीन वेंडर्सचं I D card नसल्यामुळं त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात आला. अनधिकृत वेंडर जिथून स्थानकात प्रवेश करतात त्या जागेची अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. सर्व केटरिंग स्टॉल आणि जन आहारच्या फूडची गुणवत्तेची विशेष तपासणी करण्यात आली. सर्व खानपानाचे स्टॉल्स, ट्रेनमधील स्वच्छतेचं निरीक्षण करण्यात आलं. पार्किंग क्षेत्राचीही पाहणी करण्यात आली. अधिकाऱ्यांकडून अधिकृत वेंडर आणि सर्व खानपानाचे स्टॉलच्या कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड तसंच अधिकृत I D card घालूनच फूडची विक्री करावी अशी सूचना देण्यात आली. बारा मेल एक्सप्रेस ट्रेनची विशेष तपासणी करण्यात आली. त्यात अठ्ठेचाळीस विनातिकीट प्रवाशांवर कारवाई करून एकवीस हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सामान्य डब्याजवळ प्रवाशांसाठी मोफत पिण्याच्या पाण्याचे स्टॉल लावण्यात आले. सर्व प्रवासी क्राऊड मॅनेजमेंटची शुद्धता पाहणी करण्यात आली. या विशेष तपासणीमध्ये वाणिज्य विभागाचे एकवीस कर्मचारी होते. त्यात मुख्य वाणिज्य निरीक्षक जी जी कांबळे, उमाशंकर पांडा, अतुल लोहकरे, रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक सतीश विधाते यांचा सहभाग होता.